मी नितीश हेडव. या व्हिडिओमध्ये आपण Voter Voice माहिती करून घेणार आहोत. सर्वप्रथम True Voter app open करावे. ओपन केल्यानंतर या स्प्लॅश स्क्रीनला कुठे पण क्लिक करावे. त्यानंतर Voter Voice नावाच्या मॉड्यूलला क्लिक करावे. ओके, सर्वप्रथम आपण ज्या एरियाशी बिलॉंग करतो त्या एरियाचं तुम्हाला लोकल बॉडी सिलेक्ट करावी लागेल. तर सर्वप्रथम तुम्हाला एक मेसेज येतो, मतदारांनो, ट्रू वोटरची सुविधा माध्यमातून तुमच्या क्षेत्राच्या विकासासाठी उमेदवाराकडून आलेल्या आपल्या अपेक्षा तुम्ही इथे नोंदवू शकता. हा याचा मुख्य कारण असतो. ओके केल्यानंतर आपण जसं आता मी अहमदनगरमध्ये असलेले ग्रामपंचायत मी सिलेक्ट करतो. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये मी लोकल बॉडी अकोलाला सिलेक्ट करतो. त्यानंतर वार्ड नंबर 1मध्ये मी 1मधल्या उमेदवारांना मी माझं व्हॉइस देतो आहे. त्यानंतर माझ्याकडनं काय एक्सपेक्ट म्हणजे मला त्यांच्याकडनं काय एक्सपेक्टेशन आहेत, कंप्लेंट आहेत की सजेशन आहेत की फीडबॅक आहे, याची आपण इथे नोंदणी करतो. जसं मला वार्ड नंबर 1मधल्या उमेदवारांकडनं एक्सपेक्टेशन्स आहेत तर मी इथे हेडिंग लिहितो, त्याचं मुख्य म्हणजे टायटल. ओके, त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिहितो. याच्यामध्ये किमान 200 शब्द आणि यामध्ये किमान 10 शब्द असणे अनिवार्य आहे. ओके, अशा पद्धतीने आपण पूर्ण याची माहिती भरून सेंड करतो. सेंड केल्यानंतर वार्ड नंबर 1 वाल्यांना आपले ही Voter Voice जाणार. धन्यवाद.